सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवले आहे आंब्याचे लोणचे. तर इथे बघा, मी भरणीमध्ये भरून ठेवलेलं दिसत आहे. तर इथं मी 2.5 किलो कैरी विकत आणली होती कापून. ती स्वच्छ धुवून घेतली आणि हळद मीठ लावून 2 दिवस सुकवून घेतलेली. तर इथं पाहू शकता, 10 रुपयाची राई डाळ आणली होती आणि 2 लोणचा मसाल्याचे पॅकेट. तर लोणच्यासाठी लागणारं साहित्य 1 किलो तेलाची पिशवी, मीठ आणि ते 2 पाकिटं 250-250 ग्रामचे असे आणले होते मी. सॉरी, 100-100 ग्रामचे होते, 200 ग्रामचा मसाला तो. तर इथं मी ती तेल पिशवी गरम करून घेतली. माझ्या मदतीला त्या ताई आल्या होत्या, त्यांनी मला ते लोणचं भरून दिलं. तर इथं त्यांनी तेल गरम करून घेतल्यावर थोडं थंड झालं की त्याच्यात राई डाळ मिक्स करून घेतली आणि ते मसाल्याचे पॅकेट मिक्स केले. तर रविवारची सुट्टी म्हटलं की हे कर ते कर, मग पूजा कर, सगळं देव स्वच्छ करून घे, घरातली साफसफाई करून घे, याच्यात कसा दिवस निघून जातो कळतच नाही. तर आता हे मिक्स केलेलं मिश्रण छान थंड झालं की त्याच्यात आपण कैरी घालून घ्यायची. जास्त वेळ नाही लागत आहे लोणचं बनवायला. फक्त 2 दिवस सुकवून घेतलं उन्हामध्ये की छान वर्षभर टिकतं हे लोणचं. तर आता हे सर्व त्यांनी मस्त मिक्स करून घेतलं. आता एक 100 ग्राम मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांनी अंदाजेच घातलं पण 100 ग्राम एवढं होतं ते. तर हे मीठ मिक्स करून घेतलं, कारण मी आधीच कैरीला मीठ लावून सुकवून घेतलं होतं ते. तर त्यांच्या अंदाजे हे मीठ बरोबर आहे चवीसाठी. तर इथं हे तयार झालेलं आहे मिश्रण. त्याच्यात आता आंबे मिक्स करून घेऊ आणि मस्त हलवून हे असंच ठेवून दिलं की नंतर बरणीमध्ये भरायला घेऊ. तर मी एक रात्रभर हे असं ठेवणार आहे पातेल्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी आपण हे भरायला घेतलं. तर बघा, इथं मी बरणीमध्ये बरणी घेतली काचेची, स्वच्छ घासून धुवून, तर त्याच्यामध्ये हे लोणचं भरून ठेवलेलं आहे. तर तेल आता सध्या कमी वाटतं आहे, पण जसजसे ते आंबे मुरतील तसतसं तेल वरती येईल आणि मसालाही छान मिक्स होईल. तर कसे वाटले आंब्याचे लोणचे? धन्यवाद.